नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्रीकृष्णाची अतिशय सुंदर अशी गवळण सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. रात सरली पहाट झाली, कोंबडा रवला, कोंबडा रवला निगवळणी निघाल्या बाजाराला. रात सरली पहाट झाली, कोंबडा रवला, कोंबडा रवला निगवळणी निघाला बाजाराला. कोंबडा रवला निगवळणी निघाला बाजाराला. जरीची साडी टिपक्यांची चोळी, नाकात नथनी ग, निगवळण निघाली झोक्यात ग, गवळण निघाली झोक्यात ग. जरीची साडी टिपक्यांची चोळी, नाकात नथनी ग, निगवळण निघाली झोक्यात ग, गवळण निघाली झोक्यात ग. आजूबाजूला तांबड पिकलं दिवस उगवला, आजूबाजूला तांबड पिकलं दिवस उगवला, दिवस उगवला निगवळणी निघाला बाजाराला. दिवस उगवला निगवळणी निघाला बाजाराला. रात सरली पहाट झाली, कोंबडा रवला, कोंबडा रवला निगवळणी निघाला बाजाराला. कोंबडा रवला निगवळणी निघाला बाजाराला. उशीर झाला बाजाराला, दिवस माथ्यावरी आला बाई, दिवस माथ्यावरी आला बाई, दिवस माथ्यावरी. उशीर झाला बाजाराला, दिवस माथ्यावरी आला बाई, दिवस माथ्यावरी आला बाई, दिवस माथ्यावरी. चला ग भरभर काना येईल अडविल वाटेला, अडविल वाटेला निफोडील दयाच्या माठाला, अडविल वाटेला निफोडील दयाच्या माठाला. रात सरली पहाट झाली, कोंबडा रवला, कोंबडा रवला निगवळणी निघाला बाजाराला. कोंबडा रवला निगवळणी निघाला बाजाराला.
सुसाट वारा पाऊस धारा सुटला भारी पिसाट, थकल्या चालाया होईना वाट, थकल्या चालाया होईना वाट. सुसाट वारा पाऊस धारा सुटला भारी पिसाट, थकल्या चालाया होईना वाट, थकल्या चालाया होईना वाट. आटपून बाजार निघाला मेळा गोकुळच्या घराला, आटपून बाजार निघाला मेळा गोकुळच्या घराला, गोकुळच्या घराला निगवळणी निघाला बाजाराला. रात सरली पहाट झाली कोंबडा रवला, कोंबडा रवला निगवळणी निघाला बाजाराला, कोंबडा रवला निगवळणी निघाला बाजाराला, कोंबडा रवला निगवळणी निघाला बाजाराला. धन्यवाद.